6 मेगाहर्ट्सवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. 10:55 झालीत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेचं हिवाळी अधिवेशन आजपासून आरंभ होतो आहे. हे अधिवेशन 20 डिसेंबरपर्यंत चालणार असून उद्या 26 नोव्हेंबरला संविधान दिनानिमित्त सदनाचं कामकाज होणार नाही. दरम्यान अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर काल सरकारनं बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीनंतर संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी या अधिवेशनात सरकार कोणत्याही मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी तयार असल्याचं सांगितलं आहे. अधिवेशनादरम्यान लोकसभा आणि राज्यसभेचं कामकाज सुरळीत पार पाडायचं आवाहन त्यांनी विरोधी पक्षांना केलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही सर्वपक्षीय बैठक झाली. नुकतंच संसदेच्या प्रांगणात माध्यम प्रतिनिधींना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संबोधित केलं. ते म्हणाले की संसदेचं हे अधिवेशन विशेष आहे. राज्यघटनेला 75 वर्ष पूर्ण होत आहे. अधिवेशनात अधिक चर्चा आणि उहापोह व्हायला हवे. जनतेनं नाकारलेल्या लोकांनी संसदेच्या कामकाजात अडथळा आणण्यासाठी गुंडगिरीचा अवलंब केल्याची टीका त्यांनी केली. संसदेच्या वेळेचा योग्य उपयोग व्हायला हवा आणि हे अधिवेशन अधिक परिणामकारक व्हायला हवं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महिलांवरील हिंसेच्या विरोधात केंद्र सरकार आजपासून अब कोई बहाना नहीं या राष्ट्रीय अभियानाची सुरुवात करत आहे. या अभियानाअंतर्गत देशातले नागरिक, सरकारी यंत्रणा तसंच इतर घटकांना महिलांच्या विरोधात हिंसेला संपवण्यासाठी आवश्यक पावलं उचलण्याचं आवाहन करण्यात येणार आहे. महिला आणि बालविकास मंत्रालय तसंच ग्रामीण विकास मंत्रालयाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या या अभियानाअंतर्गत आज दिल्लीत होत असलेल्या कार्यक्रमात अब कोई बहाना नहीं या विषयावर एक चित्रपट प्रदर्शित करण्यात येणार आहे. अखिल भारतीय अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती SC/ST railway कर्मचारी संघटना यांच्या वतीनं नागपूरच्या अजनी रेल्वे ग्राउंड इथं आज आणि उद्या अर्थात 25 आणि 26 नोव्हेंबर रोजी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि राष्ट्रीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं असून केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न झालं. तत्पूर्वी त्यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून अभिवादन केलं. नुकतंच वैष्णव यांच्या हस्ते रेल्वे कर्मचारी संघटनेच्या स्मरणिकेचं प्रकाशन देखील संपन्न झालं. राज्यातील विधानसभा निवडणुकांची जाहीर झालेल्या निकालाची अधिसूचना, निवडून आलेल्या सदस्यांची यादी आणि राजपत्राची प्रत काल राज्यपाल CP Radhakrishnan यांना सादर करण्यात आली. भारत निवडणूक आयोगाचे उपमुख्य निवडणूक आयुक्त हिरदेश कुमार, राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी S. Chockalingam यांनी काल राज्यपालांना ही अधिसूचना सुपूर्द केली. दरम्यान राज्यात सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. नवीन मुख्यमंत्र्यांचं नाव निश्चित करण्यापूर्वी महायुतीच्या तीनही पक्षांनी काल आपल्या विधिमंडळ पक्षांनी स्वतंत्र बैठक घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत त्यांची पक्षाच्या गटनेतेपदी निवड झाली. शिवसेनेच्या आमदारांचीही काल मुंबईत बैठक झाली. या बैठकीत पक्षाच्या सर्व निर्णयांचे एकाधिकार पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्याचा निर्णय झाला.
सरकार स्थापन करण्याविषयी महायुतीचे सर्व घटक पक्ष मिळून चर्चा करू, असं शिंदे यांनी सांगितलं. निवडणुकीत महायुतीला मिळालेला महाविजय फक्त भाजप महायुतीचा नाही, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या विश्वासाचा असल्याचं भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. काल या संदर्भात जारी केलेल्या पत्रकात त्यांनी जनतेनं दाखवलेला विश्वास आणि प्रेमाबद्दल आभार मानले. हे यश विकसित महाराष्ट्राचं स्वप्न साकार करण्यासाठी प्रेरणा देत राहील, असं फडणवीस म्हणाले. राज्य विधानसभा निवडणुकीत आमच्या अपेक्षेप्रमाणे निकाल लागला नाही, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलंय. ते काल कराड इथं निवडणूक निकालाच्या पार्श्वभूमीवर वार्ताहरांशी बोलत होते. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या भाषणामुळे मताचं ध्रुवीकरण झाल्याचा आरोप त्यांनी केला. महायुतीनं लोकांसमोर प्रभावीपणे त्यांचा कार्यक्रम मांडला, त्या तुलनेत आपल्याकडून प्रचारात कमतरता राहिल्याचं त्यांनी नमूद केलं. लोकांनी दिलेला निर्णय असल्यानं त्याची कारणमीमांसा करू, यावर अभ्यास करून पुन्हा नव्या उत्साहानं लोकांसमोर येऊ, असं पवार म्हणाले. झारखंडमध्ये नवीन सरकारचा शपथविधी येत्या 28 तारखेला होणार आहे. झारखंड मुक्ती मोर्चा JMMचे कार्यकारी अध्यक्ष हेमंत सोरेन यांनी राज्यात सरकार स्थापनेचा दावा केला. त्यानंतर राज्यपाल संतोष कुमार गंगवार यांनी सोरेन यांना नवीन सरकार स्थापन करण्यासाठी आमंत्रित केल्याचं सोरेन यांनी सांगितलं. गोव्यात सुरू असलेल्या 55व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीमध्ये काल क्रिएटिव्ह माइंड्स ऑफ टुमॉरो या स्पर्धेच्या निकालांची घोषणा करण्यात आली. टीम ग्रीननं तयार केलेल्या गुल्लू या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट सिनेमाचा 5 लाख रुपयांचा पुरस्कार जाहीर झाला. या चित्रपटातला अभिनेता पुष्पेंद्र कुमार यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार देखील मिळाला. नागपुरात आज 13 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.